गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांचा बाप काढलाय. माझ्या खात्यामध्ये पन्नास कोटी आल्यास ते राजाराम राऊतांच्या नावे करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. पन्नास खोक्यांच्या आरोपाला त्यांनी प्रत्युत्तर देताना हे वक्तव्य केलेलं आहे. राऊतांसारख्या लोकांमुळे संघटना टिकणार नाही. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर घणाघाती टीका केली आहे. संजय राऊतांनी केलेल्या पन्नास खोक्यांच्या आरोपांना उत्तर देताना आपल्या खात्यामध्ये पन्नास कोटी आल्यास ते राजाराम राऊतांच्या नावे करावेत असं विधान त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
की गुलाबराव पाटलांच्या अकाउंटवर बँकेमध्ये पन्नास कोटी रुपये आले होते. अकाउंट काय बंद नाही आहे. बँकेमध्ये दहा रुपयाची जरी एंट्री झाली तर ती एंट्री असते, ती त्यांनी चेक करावी आणि चेक करून ते पैसे राजाराम राऊतच्या नावाने ठेवावे. आमचं काही म्हणणं नाही आहे. पण ह्याच माणसाने शिवसेना संपवण्याकरता एकनाथराव शिंदे साहेबांना सांगितलं होतं की आपण हा हा पक्ष हायजॅक करूया. एकनाथ शिंदेंनी ऐकलं नाही आणि आज तुम्ही बघताय एक एक करत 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 सगळे सोंगडी हे बाहेर निघताय. इव्हन भास्कर जाधव सुद्धा नाराज आहेत. आमचं सोडा, मग आता हे लोक का जात आहेत? हे जवळचे लोक सोडून का जात आहेत? मूळ असे लोक जोपर्यंत तिथे आहे संजय राऊत सारखे, तोपर्यंत संघटना टिकूणार नाही अशी परिस्थिती ते करून टाकतात.
Zee चोवीस तास.